नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण एक उपयुक्त असणारं असं लोणचं बघणार आहोत, ते म्हणजे कारल्याचं लोणचं. डायबिटीज पेशंटसाठी किंवा बीपीच्या पेशंटसाठी एकदम उपयुक्त असणारं हे लोणचं म्हणजे कारल्याचं लोणचं, त्याची रेसिपी आज आपण करणार आहोत. त्याचबरोबर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी याच्यामध्ये टाकलेला आहे, तोही खूप उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि तो कोणता पदार्थ मी टाकलेला आहे म्हणजे तुम्हाला तो समजेल. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकन दाबत जावा. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. लोणच्यासाठी इथं मी 3 कारली घेतलेली आहेत, एक मध्यम आकाराची आहेत, स्वच्छ धुवून कोरडी करून ती घेतलेली आहे. आणि आता त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे चकत्या करू शकता किंवा चौकोनी काप करू शकता. इथं मी थोडेसे उभे असे काप करून घेते. तुम्हाला जर पांढऱ्या कलरची मिळाली कारली तरी 3 आवर्जून घ्या, कारण त्याच्यामध्ये कडवटपणा कमी असतो हिरव्या कारल्यांपेक्षा. मला इथं मिळाली नाहीत म्हणून मी हिरवी कारली घेतल्यात, पण पांढरी जर तुम्हाला मिळाली असली तर नक्की वापरा तुम्ही. तर अशा प्रकारे इथं मी काप करून घेतलेले आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि वरून एक 2 चमचे मी मीठ टाकले आणि 1 चमचा भरून मी हळद टाकून घेते. आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे सगळं मीठ आणि हळद. आणि हे आपल्याला साधारण 12 तास ह्याला असंच मुरवत ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी करणार असाल तर आदल्या दिवशी कारल्याला मीठ आणि हळद लावून झाकून ठेवा, किंवा तुम्ही संध्याकाळी जर करणार असाल तर सकाळी लवकर मग लावून ठेवलं तरी चालतंय. आता हे 12 तासानंतर मग आपण बघूया ह्याला. एक 12 तास ह्याला भिजवत ठेवायचं. आता ह्याला 12 तासांनी बघूया. ह्याला थोडंसं पाणी खाली सुटलेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं, एक गाळणी घ्यायची मोठी, त्याच्याखाली एक भांडं ठेवायचं आणि वर गाळणीमध्ये मग हे कारलं टाकून घ्यायचं आपण मुरवत ठेवलेलं, म्हणजे खाली गाळणीतनं खाली पाणी त्याचं निघून जातं.
आणि परत काय करायचं, परत थोडंसं पिळायचं कारलं, म्हणजे अजून त्याच्यामध्ये पाणी असणार आहे ते खाली गाळणीतनं जाईल म्हणून ते पिळून घ्यायचं, म्हणजे खाली पाणी निघून जाईल सगळं त्याचं. अशा प्रकारे पिळून घ्यायचं दाबून. ह्याला कमीत कमी 12 तास तरी मुरवत ठेवायचं. अशा पद्धतीने दाबून सगळं पाणी काढून घ्यायचं. जेवढं काढता येईल एवढं पाणी आपल्याला काढून घ्यायचे. ह्या पाण्याचा काही वापर करायचा नाही आपल्याला, हे पाणी टाकून द्यायचं. अशा प्रकारे बघा मी काढून घेतलं आहे, एवढं पाणी निघालं आपलं. आता ह्याच्यासाठी आपल्याला का नाही मसाला करायचा आहे. तर इथं 1 चमचाभर मी बडीशेप घेतली, आपण पोहे खातो तो चमचाच घेतला आहे प्रमाण. त्यानंतर इथं अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि आपल्याला इथं 1.5 चमचा धने घ्यायचे, 1.5 चमचा घ्यायचे त्याचं प्रमाण. त्याच्यानंतर आपल्याला इथं मोहरी लागणार आहे, ती 2 चमचे घ्यायचे. इथे एक 10-12 मी मिरे टाकून घेतलेत. मोहरीचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचे, ती 2 चमचे घ्यायचे. आणि सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं. 1 चमचा बडीशेप घेतली, अर्धा चमचा मी जिरे घेतलेत, एक 10-12 मिरे घेतलेत, 1.5 चमचा धने घेतलेत आणि 2 चमचे मोहरी, एवढं मी प्रमाण ह्या मसाल्यासाठी घेतलेलं आहे. ते आता चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं. मोहरी अशी तडतड करायला लागली की मग गॅस बंद करायचा. आता मसाला आपला भाजलेला आहे बघा, मोहरी पण अशी तडतड करायला लागली आहे की बंद करायचा गॅस. आणि मग हे एका प्लेटमध्ये थंड करायचं आणि ह्याची एकदम बारीक पावडर नाही करून घ्यायची, थोडीशी मोठी ठेवायची मिक्सरमध्ये, जास्त बारीक नाही करायचं. आता त्याच पॅनमध्ये मी काय करते, एक अर्धा कप मोहरीचं तेल घेते. ह्या लोणच्यामध्ये मोहरीचं तेल वापरायचं. मोहरीच्या तेलामुळे खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे शक्यतो मोहरीचंच तेल वापरा. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा. तेल गरम करायचं चांगलं, गॅस बंद करायचा आणि नंतर मग हिंग टाकून घ्यायचा. आणि हे तेल आहे ना थंड करायला ठेवायचं.
आता आपण बाउलमध्ये कारलं काढून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये मी इथं एक चमचा भरून लाल तिखट टाकून घेते. त्यानंतर आपण जो मसाला केलेला होता बारीक तो टाकून घेते. जास्त बारीक पण नाही केलेला, थोडासा मोठाच ठेवला इथं मसाला मी. मग ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गूळ तुमच्या थोडंसं आवडत असेल थोडंसं जास्त गोड तुम्हाला, तर तुम्ही थोडं प्रमाण इथं वाढवू शकता. इथं मी 1 टेबलस्पून एवढा गूळ टाकलेला आहे आणि गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. थोडंसं प्रमाण तुम्ही गुळाचं इथं वाढवलं तरी चालतंय. आणि मग थंड झालेलं जे तेल आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तेल पूर्ण थंड करून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेतला आहे, गूळ टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपला जो सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे तो म्हणजे आहे कलोंजी. या कलोंजीमध्ये ब्लड प्रेशर, शुगर कंट्रोल करायचे गुणधर्म आहेत, त्याचप्रमाणे स्मरणशक्ती वाढवण्याचे गुणधर्म आहेत, केसांसाठी एकदम उपयुक्त अशी ही कलोंजी आहे. त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट आहे ह्याच्यामध्ये, वजन कमी करण्यासाठी ही फार उपयुक्त अशी ही कलोंजी आहे ना, ती आपल्याला या लोणच्यामध्ये घालायची. याच्यामुळे सुद्धा लोणच्याची टेस्ट खूप छान लागते आणि ही आपल्याला किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जाते. त्यामुळे ह्याचा नक्की वापर तुम्ही या लोणच्यामध्ये करा. आणि त्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून परत चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता आपल्याला लास्ट टाकायचं राहिलं आहे ते म्हणजे आहे लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यामध्ये. एका लिंबाचा रस मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. अजून ह्याचं प्रमाण वाढवलं तरी चालतंय. आंबट गोड असं टेस्ट मग छान लागते लोणच्याची. मग अजून थोडंसं तुम्ही वाढवलं तरी प्रमाण चालू शकतं ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं आपलं हे कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. वापरायला घेताना काय करायचं, ह्याला एक 2-3 दिवस सारखं हलवत राहायची भरणी, लगेच खायला घ्यायचं नाही हे. एक 5 दिवसांनी मग हे खायला घ्यायचं. पण त्या अगोदर आपली दररोज काय करायचं, भरणी सारखी हलवायची, एक दिवसातनं 2-3 वेळा हलवायची सारखी, अशी वरखाली वरखाली अशा फोडी हलल्या पाहिजेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं आपण तेल थोडं पाहिजे वरून थोडंसं घालायला, तर मग परत तुम्ही थोडंसं मोहरीचं तेल थोडंसं पॅनमध्ये गरम करा, थंड करा पूर्ण, आणि मग नंतर वरून त्याच्या फोडीवर टाकलं तरी चालतंय.
अशा प्रकारे हे आता कारल्याचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. काचेच्या स्वच्छ कोरड्या भरणीत भरून ठेवायचं आणि घेताना ओला चमचा अजिबात घालायचा नाही, नाहीतर मग बुरशी येईल त्याला. नेहमी लोणचं काढताना कोरडा चमच्याचा वापर करायचा. तर कशी वाटली ही कारल्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही बनवलेलं कारलं कसं झालं आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.